नमस्कार, ईश्वरीज ब्लॉग अँड रेसिपी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. ऑल हे ऑप्शन येते तिथे क्लिक करा. आपण इथे आज हेल्दी नाचणीचे थालीपीठ कसं बनवायचं ते आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण इथं गाजर घेतलेलं आहे किसून एक, इथे 2 कच्चे बटाटे किसून घेतलेले आहेत, त्यात थोडं पाणी ठेवले आहे. इथे नाचणीचं पीठ घेतले आहे चम्मचने 4 ते 5. इथे जिरे घेतलेत बारीक आपण करून, किंवा ओवाही घेऊ शकता तुम्ही. कोथिंबीर घेतली आहे, बेसन पीठ घेतले अर्धी वाटी, कांदा घेतले बारीक चिरून. आणि आपण इथे आता 2 बटाटे किसून घेतलेले आहेत, आपण इथून बारीक किसून घेतलेले आहेत ते घेणार आहोत. गाजर, कांदा, जिरे बारीक केलेले आहेत ते घेणार. तुमच्याकडं काळी मिरी पावडर असेल तरी घेऊ शकतात. नाचणीचं पीठ, बेसन पीठ आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत. हळद घेतली, लाल तिखट, तुम्हाला तिखट हवं आहे तेवढं आवश्यकतेनुसार घ्या. चवीनुसार मीठ घेऊन कोथिंबीर घेऊन भरपूर प्रमाणात सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आणि इथे गाजर आणि बटाटे वगैरे धुवून घेतल्यामुळे त्यात पाणी ओलावा आहे, त्याच्यामुळे मला इथे पाण्याची गरज नाही पडली. तुम्हाला जर आवश्यक असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता, पण जास्त नको. तुम्ही पाहू शकता असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. थालीपीठचा कलरफुल असं नाचणीचं थालीपीठ आपलं तयार होणार आहे. आपण इथे तव्यावर तेल घेऊन मी ही इथे तव्यावरच तयार करणार आहे, तव्यावरच पसरवून घेणार आहे. किंवा तुम्ही एखादं कापड घेऊन ओलं करून, एखादं रुमाल घेऊन ओला करून त्याच्यावरही तुम्ही थालीपीठ थापवू शकता, आपण जसं थापवतो तसं. आणि थोडं थोडं पाणी लावून मी इथे ते पसरवलेलं आहे तव्यावर. थोडंसं तेल जास्त वापरले आपण, तेल हात पाणी लावून आपण पसरवून घ्यायचं आहे ते व्यवस्थित. आणि तुम्ही आपण एक पोलपट घेऊन त्याच्यावर कापड ठेवून आपण रुमाल ठेवून त्याच्यावरही आपण थालीपीठ थापवू शकतो. आणि ते छोटे छोटे होल पाडून मी कडेने तेल सोडून आपण ते व्यवस्थित भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडने व्यवस्थित आपण ते भाजून घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडत असेल एक लाईक नक्की करा. रेसिपी कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. खालून व्यवस्थित भाजल्यानंतर आपण ते उलटवून घेणार आहोत, दुसऱ्या साईडनी भाजून घेणार आहोत आपण.
खूप असं सुंदर असं टेस्टी असे हे थालीपीठ तयार होते. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे त्याला, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, किती छान. आणि खायलाही खूप टेस्टी लागते. जिऱ्याची टेस्ट त्याला एक येऊन जाते खूप सुंदर अशी. तुम्ही ओवाही ॲड करू शकतात. आणि आपले हे नाचणीचे आहे तर म्हणून असं वाटतही नाही. आपण पाहू शकता खूप छान असे खालूनही आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहे थालीपीठ. आपण हे दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर आपण खाऊ शकतो. मुलंही आवडीने खातात. तुम्ही पाहू शकता किती छान आपला कलर आले, किती सुंदर असं हे नाचणीचे हेल्दी थालीपीठ आपले तयार झालेले आहेत. आणि खूप इझी अशी सोपी रेसिपी आपली ही आहे. झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तुम्ही कधीही नक्की बनवू शकतात. आपण अजून एक दोन आपण एका व्यक्तीसाठी आपण हे ते साहित्य घेतलेलं आहे, एक किंवा दोन व्यक्तीसाठी होऊन जातात. येथे दुसरे थालीपीठ मी तयार करायला घेतलेलं आहे. होल पाडून आपण मध्ये तेल सोडायचं आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातात आणि खूप चविष्ट आणि चवदार खूप असं सुंदर हे थालीपीठ लागते. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. पाहू शकता आपलं हे सुंदर असं नाचणीचे थालीपीठ तयार झालेले आहे. ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. दह्यासोबत या हिरवी चटणीसोबत तुम्ही नक्कीच याचा आस्वाद घेऊ शकता. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशीच साथ राहू द्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.